तर नमस्कार मंडळी, नुकतीच आता माझी दीदी आली आहे कल्याणहून. तर आम्ही आलो आहे मच्छी मार्केटमध्ये आणि घेतलं आहे कोळंबी. हॅलो मंडळी, नमस्कार. तर आम्ही आलो आहे मच्छी मार्केटमधून या मच्छी घेऊन. तर आता हिचं इकडे प्रोसेसिंग चालू आहे आणि माझी दीदी आहे. गुनी, हाय कर.
हाय.
दीदीला आम्ही प्रेमाने गुन्नी बोलतो हा का. <laughs> आणि मी हे काम हिलाच सांगितलेलं आहे, कारण मला कोळंबी धुवायला तर जमत नाही आणि ती सोलायला पण नाही जमत. तर ही छान सोलते बरं का. शी
हे मांदा आहे, मांदा मांदा मांदा.
काय आहे हे? मांदा नाहीये.
ह्याचे हे जर फेकलं ना, ह्याची चव जाते मग कोळंबीची.
ए घाणेरडी, काही घालशील तू? नको यार गुन्नी, चव नसलं तरी चालेल. अरे यार खरंच चव नसलं तर चालेल. हे असलं नाही
ए गप्प. हे डोक्याचं मेंदू म्हणतो ना आपण.
नाही यार गुन्नी, डोकं नाही ते, ढुंगण नाही त्याचं त्या साईडचं.
अरे हट, हिथं ढुंगण असतो. आणि हे जे आहे ना, दाखवते तुला, यो हिशी.
काय यार, शी यार शी, किती घाण दिसते गुन्नी, ते पूर्ण स्वच्छ धू.
हे बघ कुठून काढायचं, इथं बघ.
कसं आहे ना, मी असलं घाण बघून मला किळस येते गुन्नी. एक तर खूप रेअरली मी मच्छी खाते आणि तू जर हे असं करत असशील ना, काय उपयोग नाही मग तुझं.
हा हा, हे बघ, हे काढायचं हिशी.
हा ती पण शी आहे, शी यार, खायचं की नाही? हो, प्यायचं पाणी आहे सर्व हे.
नाही म्हणजे टाकीच आहे का
हो. हातामध्ये कुठला धागा बांधलाय ग?
सप्तशृंगी मातेचा?
चालतो सप्तशृंगी मातेला मच्छी? मग चालते?
हा, काय माहिती नाही.
अच्छा.
मच्छी देवीला कशी चालते?
नळ तू नाही खात गुन्ही मच्छी?
नाही खात,
का? कधीपासून सोडलंय खायचं?
पाच वर्ष झाले.
हा मग तू नाही खात तर मग ते मांद धुवून टाक ना, कारण मला तरी असलं नाही पाहिजे पिवळं पिवळं.
मी अशीच अख्खी टाकू का?
लय मार खाशील.
खूप चव लागते असं सोलून खायचं.
शी गुन्नी, सगळं पित्त बित्त सगळं जमलंय ते सर्व आणि म्हणते मांदाय, ते धू ते स्वच्छ.
मच्छी प्रॉपर खातात ते.
काय म्हणालीस?
जे कोण मच्छी प्रॉपर खातात ना ते सांगतील तुला हे काय आहे आणि काय नाही.
पण गुन्नी ते काय का असे ना, आपल्याला नको आहे तसलं काय.
फक्त ह्याच्यामध्ये जे धागा असतो ना,
तर मी हिला बऱ्याचदा सांगून पण ही ऐकत नाहीये बरं का. ते मांद घेते ही, मांद खूप चांगलं असतं म्हणून, जे की मला बघूनच किळस येते.
पैसे काय
किती वेळ लावते, फटाफट कर ना यार गुन्नी. आणि ते मांद काढून टाक शेवटी, नको ठेवू त्याच्यामध्ये. तर आता ही खोबरं किसते इकडे आणि तोपर्यंत मी जाणार आहे माझ्या दीदीच्या मुलांकडे मस्ती कर. तर आमच्या घरामध्ये ना माझी दीदी खूप छान फिश बनवते बरं का, कोळंबी. फक्त ती काहीतरी घालते घाण, तेवढंच. हा काय म्हणली? लय नाटकं करू नको गुन्नी.
गुदगुली होते.
आवाज काय बदला?
हा, तुझं तोंड कसं गोरं दिसतंय तिथे?
काय माहिती आता मी सुंदर असेल कदाचित. काय काय घालते यामध्ये?
किसलेलं खोबरं,
हां,
लसूण
टोमॅटो कापून घेतलेत आणि कोथिंबीर धुतली आहे का?
दोन कापून घेतले, चिरून घेतले.
ठीक आहे. एक काम कर गुन्नी, मला नाही वाटत की या भांड्यामध्ये पूर्ण सगळं वाटण होईल म्हणून थोडं थोडं कर, कारण मग ते अर्धवट राहील, प्रॉब्लेम लय होतो. कोथिंबीर नंतरच टाक ग.
ठीक आहे.
एक केलं का तू वाटण? हे कोळंबी धुवून घे स्वच्छ. मी जेव्हा घरामध्ये अशी एकटी एकटी असते ना, तर तेव्हा एकदम मंदसारखी व्हिडिओ बनवते. आता तुम्हाला काहीतरी कॉमेडी कॉमेडी बघायला भेटेल, कारण तुम्हाला पण माहीत असेल तुमच्या घरामध्ये जेव्हा तुमच्या बहिणी भाऊ सगळे एकत्र येतात, बहिणीचे मुलं वगैरे, केवढा गोंधळ होतो नाही का घरामध्ये एवढा. तर सेम तसंच आहे काहीतरी. काही कढई वापरते बरं काही नवीन.
तिच्या कढईला नावं ठेवलेली ना.
तर हिने अशी मसाल्याची तयारी करून ठेवली आहे. म्हणजे आता डायरेक्ट फोडणी द्यायचं चालू आहे इकडे काम. तेल किती टाकणार आहे बाळा, जरा दमान टाका.
दोन चमचे तेल. हे सुगंध येण्यासाठी लसूण.
सुगंध नाही ग, स्वाद. स्वाद असतो तो.
स्वाद नाही, सुगंध.
नाही, स्वाद असतो गुन्नी.
मग त्या लसूणला
अच्छा, अत्तरचा लसूण फ्लेवर आहे का? लसूण फ्लेवरचा अत्तर आहे आणि सुगंध येणार आहे भाजीला.
लसूण फ्लेवर असतो.
हा,
मग ही कोथिंबीर पण काय करायची माहितीये का?
वरून गार्निश करायची.
गार्निश नाही.
मग बापरे, तू तेलामध्ये कोथिंबीर टाकली आहे येडी.
येस.
बाहेर वाफ जाऊ दे सगळी. तर बघू शकता आमच्या बिल्डिंगच्या बाहेरचं असं वातावरण आहे. मोबाईल बाहेर नको पडायला.
तर
कचरा इकडे खाली यार, मी काहीतरी चांगलं दाखवावं म्हटलं तर तर आता यामध्ये टाकली आहे टोमॅटो,
कोथिंबीर आणि टोमॅटो.
कोथिंबीर आणि टोमॅटो. गुणी कोण आगाव आहे आपल्या तिघी बहिणींमध्ये? बोल. आगाऊपणा जास्त कोण करतो? मी करते. परत बोल, कोण करतो आगाऊपणा? मी करते.
त्यानंतर आणि टोमॅटो टाकल्यानंतर बघ फ्लेवर कसा येतो.
क्या बात आहे, व्हेरी गुड.
मीठ टाकते.
हां टाक.
हा पूर्ण करून
त्यामध्ये टाकण्यात आलेलं आहे मीठ.
हे काय?
काळा मसाला आहे तो.
आलं डोळ्याचं आंबट.
काळा मसाला म्हणजे लाल तिखट जसं असतो तसं काळं तिखट आहे.
लाल मसाला कुठे?
लेवल आली ना.
मसाले दोन्ही पण टेस्टी आहेत कारण मला हा लालबागचा पण खूप आवडतो.
लालबागचाच, लालबाग.
मग हाच घाल, लालबाग स्पेशल.
लालबाग आणि पप्पाचा पण घालेल थोडासा.
अर्धा अर्धा चमचा टाक.
नाही, हे फक्त उगं तिखटासाठी.
थोडंसं टाक, जास्त तिखट नकोस करू.
अर्जुन मोरे पण तिथेच बसला.
हा लालबागचा एवढा जास्त तिखट नाही पण छान आहे चवीला, टेस्टी आहे.
मच्छी फ्लेवरच असतो लालबागचा.
हो.
हळद कुठे आहे?
त्यांना माहिती नाही.
हळद हळदीच्या डब्यात. कसा आवाज येतो इकडे पडतो.
यूज केलं तर काही फायदा नाही होत. मला पहिलं मी बोललो.
आता जाणार यामध्ये कोळंबी. कोळंबी
मला करतो तर करतो.
तर मस्त असा कोळंबी मसाला बनून रेडी होतोय.
ते टेस्ट.
भाजला मसाला व्यवस्थित.
हो, थोडंच.
ऐक ना, तू उलत ना का घेतली आहे याला, पळी घ्यायची ना.
जास्ती भाजायचं नाही. हा.
तर मंडळी फायनली इथे कोळंबी मसाला शिजत आहे आणि आता लगेच जेवण करायला घेणार. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. एक लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.